तर मंडळी, आज दसऱ्याचा दिवस आणि या दसऱ्याच्या दिवशी तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि या दिवशी मला एक जाणीव झाली, ती व्यक्त करावीशी वाटते. ज्यांना घ्यायची त्यांनी घ्यावी, ज्यांना नाही घ्यायची त्यांनी सोडून द्यावी आणि पुढे चालावं, असा आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय आहे. तर मंडळी, समाजामध्ये अनेक व्यक्ती म्हणजे प्रत्येक जीवच जगत असतो. अनेक व्यक्ती म्हणण्यापेक्षा प्रत्येक जीव हा जगत असतो आणि प्रत्येक जीवाने स्वतःच्या सामर्थ्यावर जगण्याचा प्रयत्न करावा असं मला वाटतंय बरं का. म्हणजे मी मलाच सांगतोय हे की आपल्यात जर हिंमत असेल ना तरच आपण जगावं. याचं घेऊन त्याचं घेऊन, याच्याकडे चोरी करून, त्याचं वरबडून, त्याचं हिसकावून ह्या जगण्याला मजा नाही. आपल्यात जर जगण्याची धमक नसेल ना तर आपण जगूच नाही. जर आपल्यात क्षमता असेल तर त्याच बळावर आपण जगावं, मला असं वाटतंय. आणि हे व्यक्त व्हावं वाटलं. ज्यांना घ्यायचं असेल ते अवश्य घेतील, ज्यांना नाही घ्यायचं ते सोडून देतील. आणि दुसरं मंडळी असं की मला सतत वारंवार एक जाणीव होते आणि ह्या जगामध्ये ज्या चाललेल्या निरर्थक गोष्टी त्या मला पटत नाही. आता विषय हात घालावा की नाही हे थोडंसं मला प्रश्न आहे, पण ठीक आहे, मला असं वाटतं इतरांसाठी नको आहे, मी कोणाच्या विरोधीही नाही आणि मला फक्त माझ्यापुरतं बोलायचं आहे. आणि माझे जे असतील, जे मला आपले समजतात त्यांच्यापर्यंत त्यांना हा विषय समजला तर खूप चांगली गोष्ट आहे, आणि नाही समजला तर त्यांची बुद्धी म्हणायची. पण माझी जी बुद्धी मला सांगते ते मी तुम्हाला बोलून दाखवतो पहा. आता हे जे झाडं वगैरे दिसतात ना, हां, हे कापूस आहे पहा, बरोबर आहे, कापूस आहे, मी आहे, असे असंख्य जीव आहे. आता प्रत्येक सूक्ष्मजीव इथं आपल्याला जगत असताना आपल्याला दिसत आहेत पहा, मला दिसतात. आणि इथंच परमेश्वर आहे ना, हे जे घडतंय हे जिवंत सृष्टी आहे, इथंच परमेश्वर आहे. हां, आणि त्यामुळं मला हे जे बाकीचे जे लोक आहे जे मूर्तीपूजा करतात ते मला पटत नाही आणि मला त्या गोष्टींमध्ये म्हणजे इच्छाच होत नाही एखाद्या ठिकाणी जावं आणि त्या दगडाच्या मूर्तीच्या पाया पडावं हे मला वाटत नाही. माझी भावना ही मनातून आहे आणि मला त्या भगवंताची भीती वाटत नाही. मला ठीक आहे, भगवंताने मला आज जरी मृत्यू दिला ना तरी मला त्याची काही चिंता नाही आणि मला काही नाही वाटत, मी हसत हसत तो नक्की स्वीकारेल. पण भीतीपोटी मी भगवंत करत नाही. पण जी लोकांची पद्धत आहे ना, समजा मी पाहतो बऱ्याच लोकांची, सगळेच नाही म्हणत मी, पण बऱ्याच लोकांची पद्धत आहे, आज मूर्तीपुढं पान फुलं वाहतात, फुलं वाहतात, नारळ फोडतात आणि दुसऱ्या दिवशी कचाकच हत्या करतात, मटण खातात, हे करतात. खावं नाही असं नाही, पण मला काय म्हणजे ज्यांचा त्यांचा तो विषय आहे. पण आपल्याला जर चांगलं करता येत नसेल ना तर आपण कुणाचं वाईट पण करू नये, या बुद्धीचा मी आहे बा. आणि एखाद्याला जगण्याची संधी देणं यापेक्षा मोठं काहीच नाही असं मला वाटतंय.
जगण्याची संधी देणं म्हणजे एखादा जीव जर मरत असेल तर त्याला वाचवण्याचा आपण जर प्रयत्न केला तर ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे. तुम्ही परमेश्वराची भक्ती करा अगर नका करू, परमेश्वराच्या मूर्तीच्या पाया पडा अगर नका पडू, काही नाही आहे. आणि तुम्ही एखाद्याचा जीव वाचवला म्हणजे त्याच्या बदल्यात तुम्हाला काहीतरी भेटलंच पाहिजे ह्या गोष्टीची अपेक्षा कुणी करू नये. तुम्हाला जर वाटतंय तर अवश्य करा, फळाची अपेक्षा अजिबात करू नये. काही नाही भेटलं नाही, पण एक समाधान फक्त. मी अशा गोष्टी करतो पहा, मला या गोष्टींमध्ये समाधान भेटतं. अरे माझ्यामुळं तो जीव आणखी काही 4 सेकंद का होईना जगला की नाही, ह्या गोष्टीचा मला अभिमान वाटतो, ह्या गोष्टीचा मला आनंद वाटतो आणि या विचारांचा मी आहे पहा. आणि अशा विचारांमुळेच या पुढचं जीवन मला असं वाटतं परखडपणे आणि मला जसं वाटतं तसं जगावं असं मला वाटतं की बाकीचे 4 जणं करतात म्हणून मी बी त्यांच्यासारखंच करावं, मेंढरासारखं त्यांच्या वाणीच समजा एक मेंढरू पुढं चाललं तर मागं जसे बाकीचे मेंढरं चालतात तसं चालावं, हे माझ्या बुद्धीला मला पटत नाही. तर मंडळी, माझा आणखी एक विचार तुमच्यासमोर मला सांगावं वाटतोय की हे जे जीवन आहे हे कॉमन आहे पहा. पृथ्वीच्या कोणत्याही भागावर जर गेलं तुम्ही तो तिथे जे जीव आपल्याला पाहायला भेटतात या प्रत्येकाचं जीवन सेम आहे. हा, प्रत्येकाची परिस्थिती जगण्याची थोडीफार कमी जास्त ही अशी असू शकते, पण जगण्यासाठीचा संघर्ष हा प्रत्येक जीवाला करावा लागतो. जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत प्रत्येक जीवाला जगण्यासाठीचा हा संघर्ष करावा लागतो. आणि आपण जोपर्यंत जिवंत आहोत तर आपण कशासाठी जगत आहोत हे त्या व्यक्तीला, त्या जीवाला कळायला पाहिजे. आणि ते जर नाही कळालं आणि असं करत असतानाच जर त्याचा मृत्यू झाला तर मला नाही वाटत त्या जीवनातून काही साध्य झालं. तर त्यामुळे मला असं वाटतंय, मला जे आयुष्य जाणवतंय, मला ज्या काही गोष्टींमुळे, मला प्रारब्धामुळे म्हणा, काहीही म्हणा, मला जन्म भेटला ही खूप भाग्याची गोष्ट झाली. तसं तुमचंही असेल पहा, पण ह्या आता भेटलेल्या जीवनाचं आपल्याला सोनं करणं गरजेचं आहे. आपलं जीवन आपल्या पद्धतीने योग्य प्रकारे जगण्याचं गरज आहे ना, की बाकीचे करतात म्हणून आपणही तसंच करावं ही गोष्ट मला नाही पटत. बरोबर आहे. प्रत्येकाचा संघर्ष अवश्य कमी जास्त असेल पहा. कुणाला जास्त संघर्ष करावा लागत असेल ज्या जीवनावश्यक वस्तू आहे त्या मिळवण्यासाठी, कुणाला कमी करावं लागत असेल, ते ज्याचं त्याचं नशीब मानायचं. पण त्या गोष्टींचा संघर्ष करून शेवटी सर्वांचं जीवन सेम आहे पहा. प्रत्येकाला अन्न लागतं, प्रत्येकाला झोप लागते, ज्या जीवनावश्यक गरजा आहेत त्या प्रत्येकाच्या सेम आहेत. आणि ह्याच गरजा पूर्ण करत या जीवनाचा आनंद घ्यायचा आणि जगत चालायचं, असं हे आयुष्य असतं पहा. आणि हा माझा विचार तुम्हाला सांगून आजचा हा व्हिडिओ इथंच संपवतो. यातून तुम्हाला जर घ्यायचं असेल तर अवश्य घ्या, नसेल घ्यायचं तर सोडून द्या.
तर मंडळी, आजचा हा छोटासा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर अवश्य लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ, माझे विचार जर आवडले असतील तर, नाहीतर नाही केलं सबस्क्राईब तरी चालेल, कारण बंधन नाही आहे. जे ज्याला पटतं ते प्रत्येक व्यक्ती घेत असतो, हे सांगण्याची देखील गरज नसते. पण एक पद्धत म्हणून प्रत्येकजण आपल्या व्हिडिओमध्ये सांगत असतो की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याप्रमाणे मीही तुम्हाला सांगतोय. आणि आता या चॅनलकडून काही जास्त अपेक्षा ठेवाव्यात असं मला वाटत नाही. केवळ आपलं जीवन जगायचं आणि आपण व्यक्त व्हायचं एवढ्यासाठीच या चॅनलचा उद्देश ठेवावा असं मला वाटतंय. चला, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया मग.